नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मोठ्या काळ्या वांग्यांची भाजी, जे की चवीला खूपच छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अशा मोठ्या वांग्यांची भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचे. इथे घेतले मी चार चम्मच जिरा पावडर, चार चम्मच धने पावडर, एक चम्मच आमचूर पावडर, एक चम्मच लाल तिखट, दोन चम्मच काळं तिखट, अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच घरकुल मसाला पुडी टाकली आहे मी आणि चवीनुसार मीठ. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता मसाला आपला रेडी आहे. इकडं असे दोन मोठे वांगे घेतलेत मी, त्याचे देठ असे कट करून घ्यायचेत आपल्याला. मी ज्या पद्धतीने वांग कट करते ना त्याच पद्धतीने तुम्हाला वांग कट करायचे. आता या वांग्याला असं मधातून आपल्याला कापून घ्यायचे, दोन भाग करून घ्यायचे त्याचे. आणि याला मध्ये बघा असं चाकूनी असं कापून घ्यायचे. मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे वांगा. असं कट करून घेण्याने काय होतं, यामध्ये मसाला चांगला बसतो आणि पूर्ण वांगा मसाल्याने छान लागतो. सर्वच वांगे मी असं कट करून घेतलेत. आता जो आपण मसाला बनवून घेतला होता ना तो यामध्ये असं भरायचा आहे आपल्याला. हे जसं आपण चिरून घेतले ना या चिरांमध्ये टाकायचं आहे आपल्याला, मसाला चांगला भरून घ्यायचे. सगळीकडून छान असा मसाला मी भरून घेते, पहा तुम्ही. सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेतला मी मसाला. आता आपली वांगी पण रेडी आहेत. इकडे गॅसवरती पॅन ठेवलाय. तुमच्याकडे समजा पॅन नसेल तर तुम्ही तव्यावर पण करू शकता. असं तेल घेतले मी, थोडं जास्त तेल लागतं या भाजीला. तेलामध्ये आपल्याला वांगे असे ठेवून घ्यायचे. जो मसाल्याचा भाग आहे ना तो वरतून ठेवायचा आणि जो प्लेन भाग आहे ना तो खालून ठेवायचा. खालच्या बाजूनी बघा वांगे चांगले शिजलेत. आता वरच्या बाजूनी अशी पलटून घेऊया, म्हणजे मसाला पण चांगला शिजतो आणि मसाला जळला नाही पाहिजे आपला, हे लक्षात घ्या.
मसाला जास्त न जळू देता आपल्याला लगेच पलटून घ्यायचे. बघा छान असं मऊ असं वांग शिजलंय आपलं. आता जवळपास मी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के वांग इथं शिजवून घेतले. भाजीमध्ये वांग शिजवायला आपल्याला जास्त ठेवायचं नाहीये, एकदम हलकंसं थोडंसं मसाल्यामध्ये शिजवण्यापुरतं ठेवूया आपण. आता इकडे गॅसवरती कढई घेतली आहे मी, कढईमध्ये तेल घेतले. तेलामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे मी. ही चांगली तडतडली ना, आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. दोन मीडियम साईजचे कांदे मी असे मोठे मोठे कट करून घेतले होते. याला पण चांगलं लालसर रंगावरती परतून घेऊया. कांदा थोडासा परतला ना, त्यामध्ये आपण चार कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. आता याला छान असं परतून घेऊया. कढीपत्ता मस्त तडतडला पाहिजे आपला फोडणीमध्ये. आता त्यासोबतच मी दोन मीडियम साईजचे टमाटे मिक्सरमधून बारीक करून घेतले होते, प्युरी करून घेतली होती त्याची, ते टाकून घेऊया. ही टमाट्याची प्युरी पण चांगली शिजवून घ्यायची आहे आपल्याला, अजिबात कच्ची राहू द्यायची नाहीये. हे टमाटे शिजण्यापुरतं आपण थोडंसं एकदम मीठ टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेऊया. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा थोडंसं तेल सुटायला लागलंय आता. यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच काळी मिरची, थोडीशी हळद टाकून हा मसाला छान तयार करून घेऊया. यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकले हे मसाला शिजण्यापुरतं. आता या मसाल्याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचंय. आता यामध्ये आपण जे मसाला वांग्यांना लावून घेतलं होतं ना, ते उरलेला मसाला यामध्ये टाकून घेऊया. आता बघा किती छान दाटसर ग्रेव्ही झाली आहे. आता या ग्रेव्हीला आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचंय मस्त. यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी टाकले.
या ग्रेव्हीला छान तेल सुटायला पाहिजे. कच्ची राहिली ना ग्रेव्ही एकतर चवीला पण छान लागत. या ग्रेव्हीला मस्त असं शिजवून घेतलंय मी, तेल किती छान सुटलंय वरती. आता यामध्ये आपण जे तळून घेतले होते ना ते वांगे ठेवून घेऊयात. जो मसाल्याचा भाग आहे ना तो वरतून ठेवायचा आणि जो प्लेन भाग आहे ना तो खालतून ठेवायचा. थोडी अशी पसरटच कढई घ्या तुम्ही ही रेसिपी बनवताना, म्हणजे हे वांगे मोठे आहेत ना, ठेवायला थोडंसं सोपं जाईल. आता यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्या टाकलेत चवीसाठी, छान लागतात सोबत खाते वेळेस. आणि वरतून खूप सारी हिरवी कोथिंबीर टाकली आहे. आता बघा वांगे मस्त शिजलेत, आपण याला एक वेळा पलटून घेऊया. मसाल्याचा भाग मी थोडासा पलटून घेतलाय. बघा मस्त असा आपली वांग्याची भाजी तयार आहे. किती छान याला तेल पण सुटले पहा, आणि एकदम ग्रेव्ही टाईपमध्ये मस्त अशी भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.